नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2018च्या महापौरपदी संगीता खोत तर उपमहापौरपदी धीरज सूर्यवंशी यांची निवड.
सांगली महानगरपालिका भारतीय जनता पार्टीने काबीज केली असून एक हाती सत्ता घेतली आहे. यामध्ये प्रथमच भारतीय जनता पार्टीचा महापौर व उपमहापौरपद यांची निवड करण्यात आली असून काँग्रेस व राष्ट्रवादीचा बालेकिल्ल्यात भाजपाने ही आघाडी घेतली असून 42 नगरसेवकांचा आजपासून कार्यकाल चालू झाला आहे. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महानगरपालिका क्षेत्र सुधारणा करण्यासाठी 100 कोटीचा निधी जाहीर केला असल्याचे सांगितले. यावेळी खासदार संजय काका पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले, येत्या 5 वर्षात काळात महानगरपालिका स्वच्छ प्रशासन देण्याची हमी दिली आहे. दरम्यान नवनिर्वाचित महापौर संगीता खोत म्हणाल्या, माझ्यावर पक्षाने जी जबाबदारी दिली ती मी पार पाडीन व सांगलीच्या जनतेचा आदर ठेवेन. तसेच उपमहापौरपदी धीरज सूर्यवंशी म्हणाले, स्वच्छ प्रशासन देणार व नागरिक सुविधावर मोठ्या प्रमाणात भर देणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, माजी आमदार दिनकर पाटील, मकरंद देशपांडे व शेखर इनामदार व कोर कमिटीचे सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व कार्यकर्ते व नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होत्या.
पुढे बघा की काय मोठं मोठं.
तसेच श्री सूर्यवंशी धीरज चंद्रकांत यांची निवड उपमहापौरपदी झाल्याचे मी पीठासीन अधिकारी म्हणून जाहीर करतो. सभा या ठिकाणी संपली.
विनंती आहे, आमची निवडणुकीची सभा संपलेली आहे. महापौर क्रमाने उमेदवार काढत फिरवतात, दोघांना एक विनंती आहे.
अरे बाईक पडला, बाईक पडला, पडला, पडला.
मागे सरका सगळे.
जरा खाली खाली चला सगळे.
काका.
गटनेते युवराजजी बावडेकर, सर्व सन्माननीय सदस्य सदस्या, पत्रकार बंधू आणि भगिनी, आज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची भारतीय जनता पार्टीची बहुमताने सत्ता आली आणि ह्या सर्व नेत्यांनी माझ्यावर जी महापौर पदाची जबाबदारी टाकलेली आहे त्यामध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका, त्याचबरोबर माझे वॉर्ड नंबर 7 मधील सर्व मतदार बंधू भगिनींना प्रथम मी आभार मानते. आज ही जबाबदारी जी टाकलेली आहे ही जबाबदारी पूर्णपणे स्वच्छ आणि पारदर्शी कारभार करून येत्या वर्षभरामध्ये या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा चेहरा मोहरा नक्कीच आम्ही बदलू आणि पूर्णपणे भ्रष्टाचार मुक्त ही महापालिका ठेवू. आणि सर्व नेते मंडळांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे, आज वेगवेगळ्या योजना असतील, वेगवेगळे जे आजपर्यंत अनेक वर्षापासून नागरिक सुविधापासून जे वंचित आहेत त्यांना संपूर्ण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला समान न्याय देण्यात येईल आणि जनतेनं असाच विश्वास इथून पुढच्या काळामध्ये आमच्यावर टाकावा. पुढे जाऊन लोकसभा आहेत, विधानसभा आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त या नागरिकांनी आमच्यावर जो भरोसा टाकलेला आहे, आज बघा देशात संपूर्ण आज आपले पंतप्रधान असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, जिल्हा परिषदेचे सदस्य, आज महानगरपालिका सुद्धा आपल्या भाजपच्या ताब्यात आहे. तर आज हा जो बदल आहे, खरोखर जनतेनं हे जे परिवर्तन त्या जनतेला पाहिजे आहे, नवीन चेहरे पाहिजे आहेत, जनतेला परिवर्तन पाहिजे आहे आणि भाजपवर जो विश्वास आहे जनतेचा, त्या विश्वासामुळेच आज ही सत्ता आज या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये आपल्याला दिसतेय. आणि यामध्ये अनेक जणांचे परिश्रम आहेत. आताच आपल्या खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी प्रत्येकांचीच नावं घेत नाहीत, पण ज्ञात अज्ञात सर्वांनाच मी धन्यवाद देते की ज्यांनी ज्यांनी हे यश प्राप्त करण्यासाठी मला असेल किंवा ह्या भारतीय जनता पार्टीला सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांनाच मी मनापासून धन्यवाद देते. आणि परत एकदा सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सर्व जनतेंना मी मनापासून आभार मानते आणि.
मी आदरांजली वाहतो आणि आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे अध्यक्ष अमितभाई शहा, आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आपल्या जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगे, मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे आणि आपले सांगलीचे मिरजेचे मकरंद भाऊ, संग्राम भाऊ, सुरेश भाऊ, सर्वच नेते, शेखर भाऊ, दिनकर तात्या, दीपक बाबा, आमचे काका दिलीप सूर्यवंशी, सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि जो विश्वास कोर कमिटीनं भारतीय जनता पक्षानं आमच्यावर जो दिलाय, उपमहापौर म्हणून माझ्यावर आणि महापौर म्हणून ताईंवर, तो विश्वास पूर्ण आम्ही सार्थपणे सार्थ पार पाडणार आणि भ्रष्टाचारमुक्त महापालिका ही 100% करण्याचा प्रयत्न आम्ही करणार. आणि दुसरी गोष्ट, आजपर्यंत तुम्ही बघितलाय, सत्ता आली की इथल्या नेत्यांना मंत्रिपद दिले जायचे, पण आमचा पक्षच वेगळा आहे. सत्ता आली म्हणून जनतेसाठी 100 कोटी रुपये दिले. त्यामुळे मी पहिला आमच्या मुख्यमंत्र्यांचा आभार आणि आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द.